स्टुडंट पॉवर, विद्यार्थी एकजुटीचं, विद्यार्थी एकजुटीचं. अरे स्टुडंट पॉवर, स्टुडंट पॉवर, विद्यार्थी एकजुटीचं, विद्यार्थी एकजुटीचं. ॲडव्होकेट अभिषेक थोरात, विद्यार्थी प्रतिनिधी. आज खरं तर या ठिकाणी सगळे विद्यार्थी जमले, त्याचं कारण असं आहे की न्याय व विधी विभागाचे विद्यार्थी गेल्या तीन तारखेला, तीन जुलैला, जुलै हा जुलैला आम्ही एक लेखी निवेदन दिलं होतं. त्याचा विषय असा होता की कॅरी ऑन संदर्भात विद्यापीठाला आम्ही तीन तारखेला निवेदन दिलं. त्या निवेदनात कॅरी ऑन लागू करण्याबाबत आम्ही बोललेलो होतो. म्हणजे सत्तर फॅकल्टी या विद्यापीठात आहेत. सत्तर फॅकल्टीमधून एकाच विद्यापीठा एकाच फॅकल्टीला फक्त कॅरी ऑन देत नाहीत आणि ते म्हणजे न्याय व विधी विभागाला. मग आम्ही गेल्या वर्षीप्रमाणे सुद्धा या वर्षीप्रमाणे आम्ही मागणी केली की तुम्ही या वर्षी सुद्धा कॅरी ऑन लागू करा, जे फर्स्ट इयरचे असतील किंवा एल एल बी असेल किंवा एल एल एमचे स्टुडंट असतील. त्याचं कारण असं आहे की विद्यार्थ्यांचं अतोनात शैक्षणिक नुकसान झालंय, काही अभ्यासक्रम शिकवले नसल्यामुळे त्यात कॉलेज जबाबदार आहे, त्याच्यामुळे विद्यार्थी बरेचसे फेल झालेत. मग आम्ही ती डिमांड ठेवली होती आणि तीन तारखेला निवेदन दिल्यानंतर आम्ही एक त्यांना स्मरणपत्र म्हणून एक नऊ तारखेला सुद्धा दिलं होतं विद्यापीठाला, जे कुलगुरूंच्या नावानं होतं. मग त्यावेळेस सुद्धा आम्हाला अशी उत्तर मिळाली की आम्ही करू, बघू, सवरू, विचार करू, समिती गठीत करू. मग आज आम्ही एक निर्णय घेतला की सोळा तारखेला, दहा तारखेला असं ठरवलं की आम्ही सोळा तारखेला येणार आणि आमरण उपोषण सर्व विद्यार्थी, यात कोणताही राजकीय पक्ष नाही, राजकीय पार्टी नाही किंवा कोणताही राजकीय पुढारी नाही. त्याच्यामुळे याला प्रशासनानं, पोलीस प्रशासन असेल किंवा विद्यापीठ प्रशासनाने याला या आमरण बेमुदत आमरण उपोषणाला कुठलंही राजकीय वळण देऊ नये आणि विद्यार्थ्यांवरती कुठलाही दबाव टाकू नये. आम्ही आज तुम्हाला आज सोळा तारीख जी आहे ही उपोषणाला आहोत, याची तुम्ही मला अजून एकदा तुम्हाला याच्यातून सांगायचं आहे या तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या आणि या मीडियाच्या मार्फत की विद्यार्थ्यांचं म्हणणं तुम्ही ऐकून घ्या, नाहीतर तुम्हाला माहित असेल की कॅरी ऑन सारखंच एक एमसीक्यू मध्ये एक आंदोलन झालं होतं गेल्या दोन वर्षाखाली आणि आम्ही स्वतः दहा दहा नाही वीस वीस हजार पोरं या विद्यापीठासमोर उभा केलेली होती. मग तशी वेळ तुमच्यावर येऊ दे नये आणि आम्हाला आणायला लावू नका अशी मी तुम्हाला एक विनंती करतो. आणि लवकरात लवकर ही जी काही पोरं उन्हातान्हात थांबलेली आहेत ती तुमचीच आहेत, याच विद्यापीठाची आहेत, याच्यावरती कुठेतरी अन्याय होऊ नये. आणि या अजून एक सांगायचं झालं तर या उन्हातान्हात एकाही पोराला जर काही झालं, दगाफटका झाला उपोषण करताना, तर या प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा विद्यापीठाचे कुलगुरू असतील किंवा पी व्ही सी सर असतील किंवा डायरेक्टर असतील, हे सर्वस्वी विद्यापीठ प्रशासन त्याला जबाबदार असेल. कारण आम्ही शांततेत आंदोलन करतोय, शांततेत उपोषण करतोय आणि तुमच्या आतमध्ये दालनात करणार. जर आम्हाला तुम्ही इथं जर जागा नाही दिली तर आम्ही या रोडवर सुद्धा उपोषण करायला मागं पुढे येणार नाही. आणि जर काय पोराला झालं तर सर्व विद्यापीठ जबाबदार असेल. म्हणून तुम्ही यावर योग्य तो निर्णय आणि लवकरात लवकर निर्णय घ्या. तुम्ही अठ्ठावीस तारखेला काही जी समिती गठीत करणार ती तुम्ही समिती गठीत करा न करा त्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही.
पण आज तुम्ही आमच्या या मागण्याचं काय करताय काय नाही हे तुम्ही आम्हाला तात्काळ ठरवा, आम्हाला कळवा. आम्ही तुमच्याशी चर्चा करण्यासाठी तयार आहोत, तुम्हीही तयार असावं अशा अ, अपेक्षा करतो आणि योग्य तो तुम्ही मार्ग काढाल अशी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय भारत.
लागू करा, लागू करा. स्टुडंट पॉवर, अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? स्टुडंट पॉवर लागू करा. स्टुडंट पॉवर, अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? विद्यार्थी एकजुटीचा, विद्यार्थी एकजुटीचा.
ची शोकांतिका बघितली तर ज्या विद्यापीठाचं नाव एवढं राज्यभर पसरलेलं आहे, पण तिथले विद्यार्थ्यांवरच अन्याय केला जातो आणि तोही कुलगुरूंच्या माध्यमातून, ही एकदम खेदजनक बाब आहे. आणि त्यासाठी मी या कुलगुरूंचा पहिल्यांदा निषेध करतो. विषय साधा आहे, जे आज सगळ्यात चालत आलं होतं, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून महाराष्ट्र शासनाने जे कॅरी ऑन पद्धत लागू केली होती, तर आत्ताच नाही तर पूर्वीपासून जेव्हा आम्ही लहानपणी होतो, कॉलेज शिक्षण घेत होतो, तेव्हापासून बघत होतो की एखादा विषय राहिला, खरं तर नियम आहे पासआउट व्हायला पाहिजे, विद्यार्थ्यांनी अभ्यास करायला पाहिजे, पण काही कारणं असतात, काही कारणानिमित्त थोड्याफार मार्काचा फेरबदल होतो आणि त्या मार्कानुसार त्या विद्यार्थ्याचं वर्ष वाया जाऊ नये, त्या विद्यार्थ्याची रेग्युलर अटेंडन्सी बघितली आणि पूर्ण शाळेतलं शिक्षण बघितलं तर एक विषयासाठी काही मार्कासाठी त्याचा वर्ष वाया जाऊ नये म्हणून कॅरी ऑन पद्धत ही पहिल्यापासून लागू होती आणि ती पद्धत ह्या वर्षी ह्या कुलगुरूंनी बंद केली. तसं बघितलं तर ह्याच्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं झाली आणि प्रत्येक ठिकाणी न्याय मिळत गेला. पण आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू जेव्हा महाराष्ट्र शासनाने सांगितलंय की त्या त्या विद्यापीठांनी निर्णय घ्यायचा आहे, म्हणजे हा विषय जर का महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत राहिला असता तर मान्य होतं, कुलगुरूंना निर्णय घेता येत नव्हता, विद्यापीठाला निर्णय घेता येत नव्हता. पण महाराष्ट्र शासनाचे जे काही उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांनी जाहीर केलेलं आहे की त्या त्या कुलपतींना, कुलगुरूंना हे अधिकार आहेत की तुमच्या भागातला निर्णय, तुमच्या विद्यापीठाचा निर्णय तुम्ही स्वतः घ्यायचा आहे. आणि एवढी सोपी बाब असताना जो विषय यांच्या अखत्यारीत आहे तो विषय यांनी पटकन मोकळा करण्याच्या ऐवजी आजपर्यंत कुलगुरूंनी या ठिकाणी निर्णय घेतलेला नाही. या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या अगोदर दोन वेळा निवेदन दिलं गेलं, पण विद्यार्थ्यांकडनं असं कळालं की कुलगुरू वेळ सुद्धा देत नाहीत किंवा एखादा सिरियस विषय ज्या विषयामुळं एखाद्या विद्यार्थ्याचं एक वर्ष वाया जात आहे अशा विषयासाठी निवेदन दिल्या देण्यासाठी गेले असता कुलगुरू त्यांची चेष्टा उडवतात. एक विद्यार्थ्याचं निवेदन घेऊ का म्हणतात. कुलगुरूंचं काम आहे एक विद्यार्थ्याचा अडचण असू दे किंवा हजार विद्यार्थ्यांची अडचण असू दे, त्या विद्यार्थ्याची अडचण दूर करणं, त्याचं म्हणणं ऐकून घेणं हे कुलगुरूंचं कर्तव्य आहे. तर त्यांनी ते कर्तव्य पार पाडावं एवढंच आजच्या या ठिकाणी सांगतो. एवढे विद्यार्थी एकवटले असताना, त्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होत असताना सुद्धा कुलगुरू त्यांना वेळ देत नाहीत. आज सकाळपासून विद्यार्थी ताटकळत थांबलेत, तहान पाणी सगळं विसरलेत आणि स्वतःचा विषय, स्वतःचं एक वर्ष कसं वाचवता येईल, कारण आपल्या सोलापुरात कोल्हापूर, सांगली, पुण्यासारखी स्थिती नाहीये, सदन नाहीयेत कोण, प्रत्येक जण आपल्या भागात कामगार वसाहतीतले आहेत. तसे विद्यार्थी ज्यांचे आई वडील सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम केल्यावर त्यांचा दिवस भागतो, पण काही ना काही करून पोटाला चिमटा घेऊन आपल्या विद्यार्थी शिकावा, आपल्यासारखं ते कामगार राहू नयेत तर काहीतरी अधिकारी बनावेत, कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी त्यांची नेमणूक व्हावी, एवढ्यासाठी त्यांनी पोटाला चिमटा घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना त्यांनी शिक्षण देत असतात. आणि त्यांचं एक वर्ष वाया जात असेल तर नक्कीच त्यांना तर वाईट वाटतंच, पण त्या विद्यार्थ्याचं नुकसान होतंय. आणि साधी बाब आहे, मगाशी चर्चेतून पण मला कळालं, तो विषय नंतर मांडतीलच, पण त्याचं सध्या सबूत आमच्या हातात नाहीत आणि ते जर का आले तर तो पण विषय घेतो. तर एक पद्धत असते आपली रिचेकिंगची. एखाद्या विद्यार्थ्याला डाऊटफुली वाटलं मी पेपर व्यवस्थित लिहिलेला आहे पण मला मार्क कमी पडलेत, एखाद्याचा सत्तावीस मार्क पडलेत, अठ्ठावीसला पासिंग आहे, तर तो रिचेकिंगला फॉर्म पाठवतो. रिचेकिंगची जी काय रितसर फी असेल ती फी सुद्धा तो भरतो, पण त्याच्यावरती दबाव आणण्यासाठी त्यांनी परत कुठं काही बोलू नये त्यासाठी उलट त्याचे सत्तावीस मार्क मधले कुठंतरी आठ नऊ मार्क दाखवले जातात. याचा अर्थ जर का त्याचा पेपर खरंच चुकीचा होता, आठ नऊ मार्काचा रिचेकिंग मध्ये दिसत असेल तर पहिल्या ज्या शिक्षकांनी तपासला तेव्हा पहिला जो रिझल्ट दाखवला तो खोटा आहे का, आणि तो खोटा असेल तर विद्यापीठाने तो खोटा रिझल्ट जाहीर केला. म्हणजे या ठिकाणी विद्यापीठ दोन्हीकडे पण सापडतो, एक तर पहिल्याचं खोटं आहे नाहीतर दुसरं खोटं आहे, कुठलं तरी एक खोटं असणार आहे. पहिला तुम्ही आठ सत्तावीस मार्क देताय आणि नंतर आठ मार्क देताय, तर सत्तावीस खरे होते का आठ खरे होते? आठ खरे असतील तर सत्तावीस कसे मिळाले, आणि जर का सत्तावीस खरे होते तर नंतर पैसे घेऊन तुम्ही आठवर का आणणार? तर या प्रकारे त्यांनी विद्यार्थ्यांची गळचेपी करतायत. विद्यार्थी पुढे बोलू नये त्यासाठी अशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय केला जातो. तर असा अन्याय यापुढे विद्यार्थी सहन करणार नाहीत. आणि कुलगुरूंची ही जी चेष्टा करण्याची पद्धत आहे, ही जी विद्यार्थ्यांची कुचेष्टा केली जाते, याचा नक्कीच विद्यार्थी जाब विचारतील. अजूनही वेळ गेलेली नाहीये. मी पोलीस प्रशासनाला मी पोलीस प्रशासनाला आणि या भागातील सर्व विद्यापीठातील कर्मचाऱ्यांना सुद्धा विनंती करतो की विद्यार्थ्यांवर अन्याय करू नका, विद्यार्थ्यांचा अंत बघू नका.
अहो, असू दे की मग मीटिंग. हा मग ठीक आहे, असू द्या ना मीटिंग मध्ये, आम्ही कशाला आलोय? उलट तुम्ही आमची न्यूज घ्यायला पाहिजे. प्रेस करा मग तुम्ही आमची न्यूज घ्या ना अगोदर.
अशाच प्रकारे विद्यार्थ्यांवर अन्याय होत असेल तर आज तीन तारखेला दोघं चौघं आले होते, त्यानंतरच्या निवेदनाला दहा बारा आले, आज या ठिकाणी पन्नास शंभर विद्यार्थी आहेत.
नाही बरोबर आहे बरं का साहेब, मी फक्त झोपणार होतो माझा फोन आता त्या रोडवर आलो.
नक्कीच आम्ही असा लढा उभा करू की या ठिकाणी आज फक्त कुलगुरूंना या ठिकाणी येण्याचं आम्ही आव्हान करतोय. उद्या आम्ही विद्यापीठ बंद पाडू, त्याच्या पुढे जरी काही निर्णय लागला नाही तर सोलापुरातले सगळे कॉलेज शाळा बंद पाडण्याची ताकद या विद्यार्थ्यांमध्ये आहे. त्यामुळं मी आज या माध्यमातून कुलगुरूंना या ठिकाणी विनंती अजूनही करतो की विद्यार्थ्यांचा अंत बघू नका, विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरू देऊ नका, त्यांचं करिअर बाद करू नका, एखाद्या विद्यार्थ्याच्या अंगावर केस घालण्याचं पाप तुम्ही करू नका, एवढीच विनंती करतो. आणि या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला पण विनंती करतो की विद्यार्थी शांतपणे या ठिकाणी आंदोलन करतायत, त्यांचं फक्त म्हणणं एवढंच आहे की कुलगुरूंनी यावं आणि निवेदन स्वीकारावं, त्यांनी दोन गोष्टी बोलाव्यात आणि हा विद्यार्थ्यांचा अधिकार आहे. गुरुपौर्णिमा परवाच झाली, त्या गुरुपौर्णिमेला जो विद्यार्थी गुरुबद्दल आदर व्यक्त करतो, पण ह्या गुरुबद्दल आज विद्यार्थी रस्त्यावर उतरतायत, तर हा कोणत्या लेवलचा कुलगुरू आहे हे सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा अंत बघू नये, पोलीस प्रशासनाने सुद्धा विद्यार्थ्यांवरती दंडशाही करू नये आणि या ठिकाणी जे काही कर्मचारी आहेत त्यांनाही विनंती करतो की विद्यार्थ्यांचा मान ठेवावा. आजच्या या बेमुदत आमरण उपोषण आहे, हे उपोषण आजच्या आज कसं थांबवलं जाईल, यातून मार्ग कसा निघेल याच्याबद्दल विचार करा. विद्यापीठ कसं चालवलं जाईल, विद्यापीठातले कर्मचारी आज कसे जातील, तुमची यंत्रणा कशी चालेल याचा विचार करू नका. आणि ते करणार असाल तर स्पष्ट सांगा, आज या शंभरला या ठिकाणी दहा हजार करायला आम्हाला थोडासा अवधी लागणार आहे, त्यामुळे आम्हाला ती वेळ येऊ देऊ नका, एवढीच विनंती करतो. आणि मी पोलीस प्रशासनाचे जे कोणी या ठिकाणी आहेत त्यांना विनंती करतो की तुमच्या माध्यमातून तुम्ही कुलगुरूंपर्यंत हा निरोप पाठवा आणि विद्यार्थी आणि कुलगुरूंमधला म्हणजे विद्यापीठामधला तुम्ही एक मधला मार्ग काढा आणि एक बैठक करा. आज या ठिकाणी कुलगुरू दोन सेकंदासाठी येऊ देत, मान्य आहे, त्यांचं स्थान मोठं आहे, यंत्रणा चालवायची आहे, विद्यापीठाचं काम मोठं आहे, तेही महत्वाचं आहे, पण विद्यार्थीच नाही राहिले तर तुमचं विद्यापीठाला काय अर्थ राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो, मग ते बाकीचं प्रशासन असू दे, विद्यापीठातले सगळे जे काही कर्मचारी असतील ते असू दे किंवा पोलीस प्रशासन, जे पोलीस प्रशासन आज या ठिकाणी आलेलं आहे त्यांनीच मधला मार्ग काढावा एवढी विनंती करतो आणि लवकरात लवकर या ठिकाणी कुलगुरूंना आणण्याची व्यवस्था करावी, अन्यथा आम्ही या ठिकाणी तीव्रपणे मी सांगतो वेळ बघितलं जाईल. अजूनपर्यंत आम्ही फक्त आज विद्यार्थ्यांचं कानावर आलो म्हणून आलोय, आज आम्ही येताना एकटे आलोय, पण या विद्यार्थ्यांवर कुलगुरूंनी आता काही वेळात येऊन या ठिकाणी यांचं निवेदन स्वीकारलं नाही, यांचं म्हणणं ऐकलं नाही तर मी काही अवधीत पूर्ण आम्ही हे प्रकरण मोठ्या लेवलला नेऊ आणि जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी लोक आणून, विद्यार्थी आणून तुमची या ठिकाणी आम्ही रस्ता बंद करा म्हणा किंवा बाकीचे आंदोलन आम्ही छेडू, एवढीच या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय. आणि यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारची कारवाई आमच्यावर करत असाल तर ते आम्ही भोगायला तयार आहोत. विद्यार्थ्यांचा अंत पाहू नका एवढंच सांगतो आणि या ठिकाणी आपल्या सर्वांची रजा घेतो आणि विद्यार्थ्यांच्या या पूर्ण आंदोलनास आम्ही पाठिंबा देतो एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.